संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी भार्गव अवधूत आठवले, इयत्ता 7वी, बदलापूर येथून गट क्रमांक 3 सहभागी होत आहे. भाषा सुमुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती, म्हणजेच सर्व भारतातल्या भाषांमधून दिव्य, मधुर आणि सुंदर अशी संस्कृत भाषा आहे. या भाषेचे एक वैशिष्ट्य म्हणजे सुंदररित्या रचलेली आणि विविध विषयांवर असलेली सुभाषिते. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणूनच मी आई या विषयावर आज दोन सुभाषिते सादर करीत आहे. नास्ति मातृसमा छाया नास्ति मातृसमा गती नास्ति मातृसमं त्राणं नास्ति मातृसमा प्रपा. अर्थ, नास्ति मातृसमा छाया नास्ति मातृसमा गती म्हणजे आईसारखी सावली नाही आणि आईसारखा निवारा नाही. नास्ति मातृसमं त्राणं नास्ति मातृसमा प्रपा म्हणजे आईसारखी सुरक्षा नाही आणि आईसारखा जीवनदाता साऱ्या जगात नाही. अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. अर्थ, अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते म्हणजे हे लक्ष्मणा, मला सोन्याची लंका आवडत नाही. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी म्हणजे आई आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षाही मोठे आहेत. धन्यवाद.